रामचंद्र मराठे रावेर प्रमोद महाजन रावेर देवीदास पाटील सुनील त्र्यंबक चौधरी रावेर दिलीपला असेल रावेर लोकसभा असतात रामदास सोना रावेर दोन हजार चौदाच्या अगोदर की सरकार होती ना ती फक्त म्हणजे बाबा असं डेव्हलपमेंट वगैरे काहीच नव्हते रस्ते आधी खराब होते खराब काम होत पहिले काय वाटते तुम्हाला गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदा पासून काम झाले का रावेर शहराचे विकास चालू आहे पहिले काही नाही होत आता झालं आणखी रस्ते बनले आहे गावामध्ये आमच्या हिवऱ्यामध्ये सरकार कामं करते आहे पगार महिलाच्या योजना चालू आहे सर्व काही गॅस वगैरे सर्व रस्ते वगैरे बनणे चालू आहे सर्व शेतकऱ्यासाठी भारतीय कामं बी विकास बी सगळं चालला आहे डेव्हलपमेंट खूप केलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर नंतर गावात सुखसोयी वगैरे खूप केले आहेत आमच्या गावात म्हणजे रोड आणि इन्फ्रास्ट्रक्चर खूप झालं आहे ट्रेन्स वाढलेले आहे इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेले आहे रस्ते चांगले बनले सर्व पाण्याची सुविधा झालेली आहे परत शेतकऱ्यांसाठी बी ते पी एम किसान वगैरे योजना चालू चांगल्या प्रकारे चालू राबवल्या जाईल गरिबांसाठी घरकुल योजना धान्य रेशनिंग सर्व चांगल्या सुविधा दिल्या कोणत्या कोणत्या योजना मिळते आहे तुम्हाला योजना म्हणजे घरकुल मिळवून गेलं आहे सर्व व्यवस्थित ते लाईट वगैरे विली वगैरे सर्व पद्धतशीर चालू आहे काम एम चे हो मिळतात ना असे दहा हजार रुपये मिळतात दहा सहा असे मिळतात टप्प्यावारी गॅस वेजण्याचा आहे आम्हाला पैसे भेटताय आहे दोन दोन हजार रुपये हा राशन बी भेटते रोड शेतकऱ्यासाठी पैसे टाकतोय सहा हजार सहा हजार दिले आहे विमे गिमे सगळं बिलकुल भेटते आम्हाला नंतर पूर्ण स्कीम्स नवीन नवीन आणलेले आहेत गॅस लोकांना मिळाले पाणी मिळालेलं आहे आम्हाला अन्न सुरक्षेचा लाभ मिळतो आहे त्याच्यानंतर घरकुल मिळाला आहे सरकार मध्यम वर्गीय लोकांचा विचार करते हो विचार चालू आहे गोरगरिबांसाठी चांगली चांगले सरकार आहे म्हणजे त्यांना कसं अनाज वगैरे सर्व पुरु राहिलं ना एफसीसी काही टेन्शन आहे हो बिलकुल मध्यम आणि तळागाळाच्या लोकांचा पूर्ण विचार करते ही सरकार सर्वात चांगली आतापर्यंत यांच्यापेक्षा सर्व चांगले प्रकार प्रगती आहे सगळी जिकडे तिकडे सगळ्या क्षेत्रात प्रगती गोर गरिबांचा सर्वांचा निवडणूक आहे काय वाटतंय तुम्हाला पाहिजे भाजपचे सरकार आले चांगलंच आहे बीजेपी सरकार आलं पाहिजे ते मोदी आमचा असा हेतू आहे मोदी जी बिलकुल चारशे पार चारशे पार नक्कीच होईल त्याबद्दल काही वाद नाही मोदी सरकार चारशे पार बीजेपीचे सरकार बटन दाबा भाजपाला विजयी करा